ही प्रथमपरा सुरू केली त्यांनी लोकांना एकत्र करून पटवून दिलं की माणसाच्या जा जाती अनेक असल्या तरी मानवधर्म हा एकमेव धर्म आहे आणि त्यांचीच प्रथा पुढे चालवत असताना संत बहिणाबाई माणसातील स्वार्थी आणि लोभसपणा पाहून म्हणतात माणसा माणसा तुझी नियत रे बेकार माणसा माणसा तुझी नियत रे बेकार तुझ्याहूनही बरं गोठ्यातलं तल जनावर याच बहिणाबाईंच्या काव्यपक्तीचा संदर्भ घेऊन मी कुमारी विश्वेश्वरी उमेश कुलकर्णी आपणासमोर विषय मांडते आहे माणसा माणसा कधी होशील माणूस मंडळी जगणं इतकं सुंदर आहे अनुभव तुम्हास येत जाईल प्रयत्न करायला विसरू नका मार्ग तुम्हाला सापडत जाईल जीवन ही एक रंगभूमी आहे जीवन म्हणजे दोन घडींचा डाव जीवन म्हणजे जो संघर्ष जीवनाच्या अशा कितीतरी व्याख्या थोर पुरुषांनी मांडलात जीवन हा एक अनुभव प्रवाह आहे प्रत्येक व्यक्तीचे जीवनाविषयीचे मत हे त्याच्या अनुभवांवर अवलंबून असते जीवन म्हणजे ऊन सावलीचा सा खेळ असतो यात सतत सुख किंवा सतत दुःख क्वचितच पाहायला मिळते एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं पण हवं असतं तेच मिळत नसतं हवं असतं ते मिळालं तरी खूप काही कमी असतं कारण चांदण्यांनी भरून सुद्धा आभाळ मात्र रिकाम असतं माणसाने शुल्लक दुःखाने व्यक्त होऊन न बसता त्याने अंधळ्याचा डोळा व्हावं लंगड्याचा पाय व्हावं अनाथाचा पालक सुद्धा व्हावं दुसऱ्याला आनंद द्यावा आणि दुसऱ्यासाठी जगावं जगावं आणि जगू द्यावं जगता जगता, जगता जीवनाकडे पहावं जमेल तेवढेच जाणावं या जाणीवेचे गाणे गुणगुणत पुढे जात राहावं माणसाकडे आचारशक्ती आहे विचारशक्ती आहे सदबुद्धी आहे एखाद्या आजाराप्रमाणे जीवनात प्रवेश करणाऱ्या खोटारडेपणाला निपटून साधे व सरळ जीवन जगण्याचा प्रयत्न केलात तर सत्यम शिवम सुंदरम हे ब्रह्माचे रूप आपण सतत अनुभवत राहू शकतो माणूस राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्या सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगण्याला किती मजा आली असती कारण माणसांच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच व्यक्त न केलेल्या प्रेमामुळे वाढतात निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं प्रश्न कधी कधी कळत नाही आणि उत्तर मात्र चुकत जातं सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता पण प्रत्येक वेळी वेगळीच गाठ बनत जाते दाखवणाऱ्याला वाट माहीत नसते चालणाऱ्याचं ध्येय मात्र अरपून जातं वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच करत कळतं माणूस खऱ्या अर्थानं माणूस केव्हा बनू शकेल तर असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाहीत असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही असे हृदय बनवा ज्याला तळा जाणार नाही असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही आणि असे लोक बनवा जे वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनून राहतील कारण सावली कधी साथ सोडत नाही आणि आरसा कधी खोटं बोलत नाही माणसाविषयी बोलताना व पू काळे म्हणतात की कोणी कसं दिसावं यापेक्षा कोणी कसं असावं याला जास्त महत्त्व आहे हे शक्य नसेल तर कोणी कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून रडायचं नसतं रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं फक्त लक्षात ठेवायचं असतं की सगळंच काही आपलं नसतं कदाचित आपल्या दुःखात दुसऱ्याचं सुख असतं हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नाहीत पण नको असलेल्याच गोष्टी माणसाला का हव्या असतात सुरेश भटांनी अगदी छान सांगितलंय आयुष्य छान आहे थोडं लहान आहे रडतोस काय वेढा लढण्यात छान आहे काट्यातही फुलांची झुलती कमान आहे उचलून घ्यावं ते दुनिया दुकान आहे आणि जगणं निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे पूर्वी विद्वान सर्वत्र पूज्यते असं म्हटलं जायचं पण आज धनवान आणि सत्तावान सर्वत्र पूज्यते असं म्हणण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे कारण माणसाची ज्ञान लालसा आणि कष्ट करण्याची वृत्ती संपून केवळ धन लालसा आणि सत्तापिपासू वृत्ती निर्माण झाली तेव्हाच माणसातलं माणूस पण खऱ्या अर्थानं संपायला सुरुवात झाली एका ठिकाणी अब्रहम लिंकन म्हणतात की दुष्ट माणसांच्या दुष्ट कृत्यांची फळे ही नेहमी सज्जन माणसांनाच भोगावी लागतात आणि आज आपण हेच अनुभवत आहोत मनुष्यजन्म हा केवळ योग्य आणि योग्य कर्म करण्यासाठीच आहे असे सांगताना भगवान श्रीकृष्ण पाचव्या अध्यायात दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकात म्हणतात संन्यासकर्मयोग निश्रेयसकरावभ तयोस्तु कर्मसन्यासात कर्मयोगो विशिष्ये ज्ञेयस्य नितसन्यासी योनद्वेष्टीन कांक्षी निर्द्वंदो ही महाबाहो सुखंबंधात प्रमुच्ये साख्य पृथक्बालाः पृथगाला न पंडिता एकमप्या सम्यक गुभय ओरबिंद तेव्हा फलम पराभवानं माणूस संपत नाही तर प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो त्यामुळे संकटाच्या वेळी प्रत्येक वेळी स्वतःला सांगत रहा की शर्यत अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकलेले नाही ले आसमान जमी की तलाश न कर झीले जिंदगी खुशी की तलाश न कर बदल जाएगी तकदीर खुद ही मेरे दोस्त मुस्कुराना सीख ले वजह की तलाश न कर मशहूर होना लेकिन मगरूर मत होना ले कदम कामयाबी के लेकिन अपनों से कभी दूर मत होना जिंदगी में खूब मिल जाएगी दौलत और शोरत अपने आखिर अपने होते है ये बात कभी भूल मत आपण माझ्या शब्दरूपी रूपी सुमनांची ओंझर स्वीकारीत त्याबद्दल सर्वांना पुन्हा धन्यवाद देते व्यासपीठाची रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र